नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आगामी Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जोरदार तयारीला सुरुवात केली. दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागावर निवडणूक लढण्याचा मनसेचा मानस आहे. या ठिकाणी मनसे अध्यक्ष Raj Thackeray राज्यातील विविध भागात आहेत. तर मराठवाडा दौऱ्यानंतर आज Raj Thackeray विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान Raj Thackeray यांनी काही मतदारसंघाचा आढावा घेऊन उमेदवारही जाहीर केले. यातच आता मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या मतदारसंघात उमेदवार देणार का, असा प्रश्न ठाकरे यांना विचारण्यात आला होता. नागपुरात Raj Thackeray यांनी विविध मुद्द्यांना धरून पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर टीकास्त्र सोडला. जातीचे विषय पवारांनी काढलं पाहिजे. सातत्याची आडनावे राष्ट्रवादीच्या जन जन्मानंतरच बोलले जाऊ शकतात. महापुरुषांची विभागणी राष्ट्रवादीच्या जन्मानंतरच केली जाऊ शकते, अशी टीका Raj Thackeray यांनी केली. या पत्रकार परिषदेत Raj Thackeray यांनी Eknath Shinde आणि Devendra Fadanvis यांच्या मतदारसंघात उमेदवारी जाहीर करण्याबाबत प्रश्न विचारण्यात आला आणि आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघ असणाऱ्या वरळीतून उमेदवार देणार असल्याची घोषणा देखील Raj Thackeray यांनी केली. मागच्या वेळी जी गोष्ट केली, वरळीत सदोतीस ते अडतीस हजार मतं आमचे मतं आहे, एकाही एकही गोष्ट झाली नाही, वारंवार कशी होईल असं Raj Thackeray यांनी म्हणाले. तर मित्रांनो, लोक माझ्या हाती सत्ता देईल. भाजप एकोणीसशे बावन्न पासून हेच बोलले आहे. दोन हजार चौदाला त्यांच्या हातात सत्ता आली, वेळ लागते पण होऊ शकते असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.